मी भाई जगदीश कुमार इंगळे, केंद्रीय कार्याध्यक्ष दलित पॅन्थर, संस्थापक अध्यक्ष बिगर सातबारा शेतकरी संघटना. आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाकडे किनवट आणि माहूर तालुक्यातील जे काही प्रलंबित वन जमीनधारक आहेत त्यांचे प्रलंबित दावे निकाली काढण्यात यावे या प्रमुख मागणीचे निवेदन आमच्या मामाचं काय नाव बन्सीलालजी आडे यांच्या नेतृत्वात पूर्ण दोन्ही तालुक्यातील लोकांचं निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. सन 2005 पूर्वीचे जर पुरावे असतील तर सदर पुरावे ग्राह्य धरून माननीय राज्यपाल यांच्या अधिसूचनेनुसार ते प्रस्ताव त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयानं निकाली काढून त्या लोकांचे प्रकार नियमानुकूल केले पाहिजेत. जर त्यांच्याकडे पुरावे नसतील तर पुढील अधिसूचना आम्हाला सांगायला पाहिजेत. परंतु इथं जिल्हास्तरीय वन हक्क समितीकडे जर प्रलंबित आणि स्थगित प्रलंबित प्रश्न तसेच त्यांच्या टेबलावर पडून राहत असतील तर हा आमच्या वन जमीनधारकावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय आहे. हा अन्याय अजिबात सहन केला जाणार नाही. आता पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागणार आहे संपूर्ण राज्यामध्ये लोकसभेची. त्याच्यापूर्वी 24 तारखेपर्यंत जर आमचे प्रकरणाचे पट्टे नियमानुकूल होऊन सातबारा अभिलेखांमध्ये जर नोंदी झाल्या नाही तर झेंडा फडकावायच्या आदल्या दिवशी म्हणजे 26 जानेवारीच्या अगोदर 24 तारखेपासून आम्ही इथं बेमुदत उपोषण करण्याचा इशारासुद्धा इथं दिलेला आहे.
गणेश नारायण राठोड, मुक्काम पोस्ट दत्तमांजरी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. मी वन जमीन दावेदार आहे. आम्ही 2008पासून आम्ही दावे मंजूर इथं दाखल करून सगळे पुरावे लावून अपर जिल्हाधिकाऱ्याने त्रुटीमध्ये वाट लावले. ते त्रुटीमधले पूर्ण आम्ही पुरावे लावून व शासकीय वंशावळीसहित लावून आजपर्यंत बी आमचे 2008पासून कोणते बी दावे मंजूर झाले नाही. की हे काहून नाही मंजूर झाले त्याच्यासाठी आम्ही वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयाला चकरा मारतो, पण ह्यांनी काय आमच्या फायलीकडे लक्ष देत नाही. ती जिल्हाधिकारी साहेबांना हेच विनंती आहे माझी की आमचे गोरगरिबाचे वन दावे मंजूर करून द्यावे, नाहीतर आम्ही 24-25 तारखेला उपोषणाला बसायचा इशारा देऊ.
जयसिंग मांगीलाल राठोड, दयाल धानोरा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. आमचे दावे आता सरासरी 2002-3पासून दावे असले तरी आमचे आता नामंजूर मंजूर न करण्यामुळे नाही की आम्ही साहेबाला निवेदन दिले. ते निवेदन न केल्यास आम्ही 24-25 तारखेला उपोषणासाठी बसण्यासाठी तयारी आहे.